सर्वांना नमस्कार. आपण पहिल्या भागामध्ये आष्टा सांगली म्हणजे पिठल्याची रेसिपी आपण करायला घेतलेली आहे. आता 10-15 मिनिटाचा ह्याला अवधी असल्यामुळं आपणाला तो व्हिडिओ त्या ठिकाणी थांबवावा लागला. आता आपण पुढचा भाग घेत आहोत. तर हे पिठलं तयार होस्तोवर माझ्या नोकरीच्या काळातील काही आठवणीचे हिंदोळे आहेत हे तुमच्यासमोर मांडतो. आजकाल याची गरज आहे. हॉटेलचा बाहेरचा खाना खाण्यापेक्षा स्वतः केलं, घरातले खाना केला खाल्ला तो आरोग्याला चांगला होईल. तर सांगण्याचं तात्पर्य म्हणजे 1982 साली मी कल्याणला एक 6 महिने नाईटचं रिक्षा चालवली. आदिवासी भागातील भांगवाडी जे माळशेज घाटाच्या जवळपास आहे तिथं सर्व्हिसला लागली. भाग अवघड होता, कुठल्याही वाहनाची सोय नव्हती, काही नव्हती. 4 डोंगर चढणे उतरणे मग जाणे. हजर झाल्यानंतर शेवटी आता तिथलं राहणीमान बघितलं. मला काय कोणाला नावं ठेवायची नाही, पण त्या काळचा भाग सांगतो, विषय घेतो तुम्हाला. तर जी काय अस्वच्छता होती ती अस्वच्छता मला पाहली नाही. कसं तरी एक 4 दिवस मी तिथं लोकांचं जेवण खाल्लं आणि मग मी कल्याणला आलो. कल्याणहून माझा प्रपंच एक स्टोव, 4 पातेली वगैरे असे साहित्य घेऊन मी माझ्या भांगवाडी गावामध्ये गेलो आणि आईच्या हाताखाली काम करत करत मी काही थोड्याफार रेसिपी शिकलो होतो. त्यातली ही पिठल्याची रेसिपी. मग मी काय केलं, दुसऱ्याचं घ्यायच्या अगोदर आपण पहिले द्या, म्हणजे दुसरी तुम्हाला देतील. हे तत्व जर का अंगीकारलं तर तुम्हाला ह्या जगामध्ये काही कमी पडणार नाही आणि तुमच्या सगळ्या इच्छा अपेक्षा पूर्ण होतील. सांगण्याचं तात्पर्य म्हणजे मी एक डझनभर वाट्या आणल्या होत्या छोट्या असल्या, आणि काय करायचं, पातेलं भरून पिठलं करायचं, त्या डझनभर वाट्या भरायच्या आणि शाळेतल्या पोरांना सांगा, ए पिठ्या इकडे, ए बुद्या इकडे, हा ही पिठल्याची भाजी घेऊन जा, ही भाजी घेऊन जा, ही भाजी घेऊन जा, पिठलं घेऊन जा. मग पुन्हा आठवड्याभर मी कुठली भाजी करत नव्हतो, फक्त एकदा आठवड्यातून हे पिठलं करायचं. दुसऱ्या दिवशी सकाळ संध्याकाळ घर शेजारीच असायची ना, ए बुद्या अरे ते वाटी तेवढी दिलेली दे रे बाबा. मग आता बुद्याची आई काय वाटी आपल्याला मोकळी देणार आहे का? तिनं काय केलेली असेल ती भाजी, त्या मिरगुड्या वगैरे असं काय तळून वगैरे गुरुजीला द्यायचं आहे ना. म्हणजे अशा प्रकारे त्या दिलेल्या वाट्या पुन्हा मागे यायच्या, पुन्हा पिठलं करायचं, पुन्हा द्यायचं. हा आदिवासी भागात राबवलेला उपक्रम. शेवटी 2084ला माझ्या सांगली जिल्ह्यात आलो, खानापूर तालुक्यात मादळमुठीला.
तिथं मी ज्या गल्लीमध्ये राहिलो होतो त्या ठिकाणी मी काय करायला सुरुवात केली, आपला हा जगन्नाथ चपात्या वगैरे स्वयंपाक बऱ्यापैकी मला 4 लोकांचा मी स्वयंपाक करून केलेला आहे. 100 वर्षाकडे गेलेले माझे वडील, माझी 2 लहान मुलं 8वी 9वीला होती. मॅडम जतला सर्व्हिसला होत्या, आता बदलून येतील, मत बदलून येतील, पण काय बदलीचं चिन्ह दिसेना. शेवटी चौघांचा स्वयंपाक, मी नोकरीला कारंदवाडीला होतो, थोडी शेती घेतली होती, शेतीकडे लक्ष द्यायचं. या सगळ्या धावपळीमध्ये त्या मादळमुठीमध्ये सुरुवातीला काय केलं, अशाच पद्धतीचं आदिवासी भागातला पॅटर्न राबवला. माझ्या वाट्या तयारच होत्या, स्टोव वगैरे त्यावेळेला होत्या, तर गॅस नव्हता त्यावेळेला. शेवटी वाट्या भरायच्या, पोरांना बोलवायचं, द्यायचं, ए पिंट्या, ए गोट्या, ए सगळ्या ये. वाट्या भरून दिल्या की पुन्हा रोज सकाळ संध्याकाळ चपात्या तेवढ्या करून ठेवायचं, बा पिठलं बी असायचंच. पण मग त्या ते वाटी तेवढी दिलेली आहे, द्या की. मग काय त्यांची आई काय तशी मोकळी वाटी देते का हो? पहिला आपण द्या, म्हणजे दुसऱ्या आपण भरून दिलं तर दुसरी भरून देणार आहे. शेवटी अशा पद्धतीनं मला वेगवेगळ्या भाज्या खायची सवय ह्या माझ्या पिठल्यामुळे लागली आणि माझी पोटापाण्याचा प्रश्न अशा प्रकारे मी वेगवेगळ्या भाज्यांचा आनंद घेऊन मिटवला. तर तुम्हाला देखील हे पिठलं देतो, तुम्ही देखील तुमची भाजी खेडेगावामध्ये तुम्हाला माहीत आहे कोण काय उसना पायरा ठेवत नाही, लक्षात ठेवा, दिलं लगेच देतात. यासाठी आपण स्वतः द्यायला शिका तर तुम्हाला दुसरे देतील. तुम्ही जर का समाजापासून अलिप्त राहिला तर तुम्हाला कोणीही मदत करणार नाही. यासाठी माणसं जोडा, आनंदानं राहा, मजेनं राहा. आणि आजकाल हॉटेलमध्ये पैसा घालवण्यापेक्षा स्वतः घरामध्ये करून खा. हॉटेलमध्ये गेला तर तुम्हाला तासभर थांबावंच लागणार आहे, त्यापेक्षा तास आपल्या घरात करा ना. पालकांना ते माझी विनंती आहे. एक पहा, कुठलाही हॉटेल व्यावसायिक हॉटेलमध्ये केलेला पदार्थ अन्न जेवणाचं ताट खात नाही, त्याचं घराकडून ताट आलेलं असतं, तो घरचं जेवण खातो. आणि आम्ही उपाशी त्याचं कसलं का असेना घाण सांड आंबट चिंबट वास येणारे आळ्या झाल्यालं किडं पडलेलं तसलं खातो मोठ्या आवडीनं. काय म्हणून तुम्ही तुमच्या आरोग्याची हेटाळणी करून घेता? अहो, हे देवानं दिलेलं शरीर, याची काळजी घ्या. स्वतः केलेला स्वयंपाक स्वतः खावा, बाहेरचा खाना खाऊ नका. नाहीतर आरे कारे वरे त्यामध्ये घालून ते सगळं दिलं जातं, तुम्ही बी मग जा रे वर अशा पद्धतीने घडतं. मग अटॅक आला, हे आलं, ते आलं. अहो, कशाला बाहेरचं खाता, किती वेळ लागतो. बोलत बोलत मी स्वयंपाक तुमच्यासमोर केला, तुम्ही देखील करावा, हीच माझी तुम्हाला विनंती आहे. छोट्या छोट्या रेसिपी आहेत. भात पिठलं मी आता बघा कसं खाणार आहे. ओके, अशा पद्धतीनं हे 15 मिनिटाचं माझं पिठलं शिजलेलं आहे. आता गॅस घालवतो आणि यथेच्छ आनंद घेतो. तुम्ही देखील थोडंफार रेसिपी शिका, स्वयंपाक करा, खावा. बाहेरचं पैसे देऊन आजार घेण्यापेक्षा आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी स्वतःच्या देखरेखीखाली कोणताही आहार घ्या आणि आपलं आरोग्य चांगलं ठेवा. हेच आवडी चॅनलच्या वतीनं तुम्हाला शुभेच्छा. Okay, have a nice day.